बेलोरा येथील जवाहर नवोदय विद्यालयाचे कार्यालय अधिक्षक यांचा आकस्मिक मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. यवतमाळच्या घाटंजीमध्ये ही घटना घडली. नवोदयचे कार्यालय अधिक्षक प्रदिप सोनी यांना अस्वस्थ जाणवू लागल्याने त्यांना तातडीने घाटंजीच्या आर्यन हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले. हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असतानाच प्रदिप सोनी यांचा मृत्यू झाला. प्रदिप सोनी यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घाटंजीतील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. प्रदिप सोनी यांच्यावर उपचार करणाऱ्या आर्यन हॉस्पिटलला सोनी यांच्या मृत्यू प्रकरणी पत्रकारांनी विचारणा केली असता हॉस्पिटलकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे नव्याने सुरू झालेल्या हॉस्पिटलला रुग्ण दाखल करून घेण्याची रीतसर परवानगी आहे का, हा प्रश्न समोर आला आहे. प्रदिप सोनी यांच्या मृत्यू प्रकरणी आर्यन हॉस्पिटलकडून सारवासारव होत असल्याने एकंदर हॉस्पिटलच्या परवानगीविषयी संभ्रम निर्माण होत आहे. त्यामुळे ह्या हॉस्पिटलची चौकशी होणे आता गरजेचे आहे. संजय ढवळेसह विलास महल्ले, Gtv news marathi.
Jawahar Navodaya Vidyalaya Yavatmal इथे अ, श्री राजेश सोनी अ, राजेश सोनी प्रदीप सॉरी प्रदिप सोनी हे आमचे अधिक ऑफिस अधीक्षक म्हणून काम करतात. ते रेग्युलरप्रमाणे आपले काम करत असताना त्यांच्या छातीमध्ये दुखत आहे असे त्यांनी सहकाऱ्यांना सांगितले. सहकाऱ्यांनी म्हटलं की तुम्ही एम आय रूममध्ये, आमच्या मेडिकल रूममध्ये आराम करा. आराम करायला गेले तर तेव्हा त्यांना एक उलटी झाली. उलटी झाल्यानंतर त्यांना वा बरं वाटलं. अ, पुन्हा दुसरी उलटी आली. दुसरी उलटीनं पूर्ण बॉडीत त्यांची एकदम थंडी पडली होती. त्यामुळे मग आम्ही त्यांना लगेच अ, जवळच्या दवाखान्यात, कोणतं हॉस्पिटल, आर्यन हॉस्पिटलमध्ये अ, भरती केलं आणि त्यानंतर तिथे त्यांनी पूर्ण ट्रीटमेंट दिली आणि त्यानंतर त्यांनी पूर्ण प्रयत्न केले तरी परंतु त्यांची ई सी जी प्लेन होती. ते म्हटले तुम्ही डॉक्टर गव्हर्नमेंट हॉस्पिटलला घेऊन जा. आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला घेऊन आलो.
नाही, त्यांची डेथ कुठं झाली?
डेथ आम्ही आम्ही आणलं तेव्हा तर ते हे होतेच, त्यांची पल्स म्हणजे कमी होती पण पल्स आयरन आयरन हॉस्पिटलमध्ये त्यांची
हॉस्पिटलला आणलं तेव्हा नाही, आर्यन हॉस्पिटल नंतर म्हणजे डेथ आर्यन हॉस्पिटलला झाली.
हो हो तिथेच त्यांची ई सी जी प्लेन झाली होती.
म्हणजे तिथं प्लेन झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी मग इथं पाठवलं.
हो, इथे पाठवलं की इथे तुम्ही घेऊन जा, कारण त्यांचे नातलग कोणीच नाही इथे आणि ऑन ड्युटी डेथ झाल्यामुळे अं, त्यांना आम्ही इथे घेऊन आलो सरकारी.
संबंधित जे डॉक्टर आहेत त्यांनी तपासणी कशी केलेली आहे आणि शासन मान्यता आहे की नाही हे आर्यन हॉस्पिटल हे बघण्यासारखं आहे. आणि पुढे यांनी तपासणी काय केली हे डॉक्टर लोक सुद्धा सांगत नाही. आपण बघू शकता इथे खूप मोठा विना परवाना हे चालत आहे की काय हे नेमकं कळत नाही आहे.
आपण आहोत यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथे. घाटंजी येथे नव्यानं सुरू झालेलं आर एन हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये आज अकरा साडे अकराच्या सुमारास नवोदय विद्यालयातील एक शिक्षक अतिअवस्था झाल्यामुळे त्यांना इथं आणण्यात आलं होतं. या ठिकाणी त्यांच्यावर उपचार केले, परंतु त्यांचा दुर्दैवाने या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि त्यांचा मृतदेह हा उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आलेला आहे. ग्रामीण रुग्णालयामध्ये नवोदय विद्यालयाचे प्राचार्य धोपटे यांनी आपल्याला मुलाखत देताना असं सांगितलेलं आहे का त्यांचा प्राथमिक उपचार हा आर एन हॉस्पिटलमध्ये करण्यात आला होता, त्यांना त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही आर एन हॉस्पिटल येथे आता विचारणा करण्याकरता आलो असता या ठिकाणी येथील जे मंडळी आहे त्या मंडळीकडून आम्हाला उडवाउडीची उत्तरे देण्यात येत आहे. यावरून या हॉस्पिटलला ॲडमिट करून घेण्याची खरंच परवानगी आहे का हे समजू शकत नाही आहे आणि हे सगळं काही संशयास्पद वाटत आहे. त्यामुळे शासनाकडून, वैद्यकीय विभागाकडून या हॉस्पिटलची चौकशी होणे आवश्यक आहे. Vilas Mahalle, G T V news Marathi.